खोपोली नगरपरिषद निवडणुकीत महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांची प्रचारात आघाडी, मतदारांकडूनही मिळतोय भरघोस पाठिंबा. खोपोली नगर परिषदेमध्ये निवडणुकीत चुरस वाढली आहे. उमेदवार आपल्याला कशी जास्त मतदान होईल यासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. यामध्ये महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे पाहायला मिळत आहे. विविध प्रभागात प्रचार करताना मतदारांना अभिवादन करीत महायुतीला मतदान करा अशी विनंती करीत असताना मतदारही आम्ही तुमच्याच सोबत आहोत असे आश्वासन देताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे प्रचारात आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे.
आम्ही साजगाव विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातून प्रचाराचा नारळ फोडला. त्यानंतर जो काही आमचा प्रचार सुरू झालेला आहे, तर प्रचाराच्या जेवढे कार्यकर्ते इन्व्हॉल्व्ह होत आहेत त्यामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. आमदार साहेबांनी केलेले कार्य यामुळे लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे की शिवसेना, BJP आणि RPI युतीचं आमचं जे काही उमेदवार आहेत ते जास्त बहुमताने निवडून येऊन खोपोलीवर 3 तारखेला शिवसेनेचा भगवा फडकणार आहे.